दिवाळीत रात्री करा काळी मिरीचा उपाय, घरात नांदेल सुखसमृद्धी, धनधान्याची भरभराट होईल. हिंदू परंपरेनुसार अश्विन अमावस्येची रात्र म्हणजे फक्त दिव्याची रोषणाई आणि फटाक्यांची आतषबाजी असे नाही, तर आध्यात्मिकदृष्ट्याही खूप महत्त्व आहे. दिवाळीच्या या रात्री केलेले काही सोपे पण प्रभावी उपाय जीवनात धनधान्य, सुखसंपत्ती घेऊन येतात. जीवनातील समस्या कमी होऊन माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. दिवाळीच्या रात्री कोणते उपाय आणि टोटके करावे ते जाणून घेऊया. दिवाळीच्या रात्री दैवी आणि असुर या दोन्ही शक्ती सक्रिय असतात असे मानले जाते. म्हणूनच या रात्री केलेली साधना, पूजा किंवा उपाय तत्काळ फलदायी ठरतात. शुभ गोष्टीमुळे किंवा कार्यांमुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव नष्ट होतो आणि सकारात्मक सुखसमृद्धी घरात कायम राहते. दिवाळीच्या रात्री कोणते टोटके करावे ते जाणून घ्या. लाल कपड्यात नाणं आणि सुपारी. दिवाळीच्या दिवशी लाल कपड्यात चांदीचं नाणं, सुपारी आणि गुलाबाच्या पाकळ्या ठेवा. यांची पोटली तयार करा आणि ती प्रथमतः महालक्ष्मीला अर्पण करा. त्यानंतर तिजोरीत स्थापित करा. श्रद्धेने केलेला हा उपाय तुमच्या घरी आर्थिक स्थिरता घेऊन येतो. तिजोरीत पिंपळाचं पान ठेवा. दिवाळीच्या रात्री पिंपळाच्या पानावर लाल चंदनाने ओम लिहून ते तिजोरीत ठेवण्याची जुनी परंपरा आहे. हा उपाय केल्याने घरातील आर्थिक तंगी दूर होते, धनवृद्धी होऊन महालक्ष्मीचे आशीर्वाद कायम राहतो. घरात सुखशांती, समाधान टिकून राहते. चांदीचं नाणं तिजोरीत ठेवा. माता लक्ष्मी, गणपती आणि भगवान कुबेर यांची पूजा केल्यानंतर चांदीचं नाणं तिजोरीत ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे धनसंपत्ती वाढते, व्यापारात यश मिळते आणि आर्थिक स्थैर्य दीर्घकाळ टिकते. काळी मिरी दूर करेल नकारात्मकता. दिवाळीच्या रात्री सात किंवा अकरा काळ्या मिरीचे दाणे घ्या. ते आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या डोक्यावरून घड्याळाच्या विरुद्ध दिशेने सात वेळा फिरवा आणि दक्षिण दिशेला घराच्या बाहेर फेकून द्या. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, धनवृद्धीचे मार्ग खुले होतात आणि शत्रूचा विनाश होतो. धने पेरा कुंडीत. माता लक्ष्मी कुबेर पूजेनंतर एक लहान मातीच्या कुंडीत धन्याचे बी पेरा. जसे हे बी अंकुरित किंवा हिरवेगार होईल, तुमच्या जीवनात आर्थिक प्रगती आणि सुखसमाधान वाढेल. हा उपाय सकारात्मक आणि धनवृद्धीचा प्रतीक मानला जातो. हे उपाय अत्यंत सोपे आणि सहज मिळणाऱ्या साहित्यातून केले जातात. दिवाळीचा प्रत्येक दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे दिवाळीचा आनंद साजरा करताना हे उपाय श्रद्धेने करा. तुमच्या जीवनात सकारात्मकता नक्की दिसून येईल.